हाय फ्रेंड, माझं नाव मनीषा आहे. माझं वय तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला आठ वर्षे होऊन गेली होती. माझा नवरा सुमित एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामास होता. त्याला पगारही चांगला होता. यामुळे आमच्या घरची परिस्थिती थोडी चांगली होती. आम्ही दोघे जिल्ह्याच्या ठिकाणी राहत होतो, तर माझे सासू सासरे हे गावाकडेच राहत होते. आम्हाला काही शेती होती, ती आम्ही दुसऱ्यांना करायला दिली होती, कारण माझ्या सासू सासऱ्यांना काम काही होत नव्हतं. माझा एक दीर होता, तो पुण्यात एका कंपनीत कामाला होता. माझा नवरा सुमित हा कंपनीमध्ये मॅनेजरच्या हाताखाली कामाला होता. तो मॅनेजर त्याचा चांगलाच मित्र होता. बराच वेळा तो आमच्या घरी यायचा आणि कधीकधी जेवण करूनही जायचा. पण माझा नवरा सांगायचा, त्याला बाहेरचा खूप नाद आहे, यामुळे त्या त्याच्या जास्त जास्त त्याच्या जास्त पुढे पुढे करत जाऊ नकोस. यामुळे मी त्याला म्हणायचे, सुमित, तुझा मित्र किती वेळ थांबतो आपल्या घरी? तो तर लगेच निघून जातो. शिवाय तो तुझा मॅनेजर आहे, यामुळे त्याच्याशी तू जास्त वाकडं वागू नकोस, नाहीतर तुला तो कामावरूनही कमी करू शकतो. यावर माझा नवरा म्हणाला, त्याच्या काय हातात आहे, शेवटी कंपनीचा मालकही माझा मित्रच आहे. आमचं बोलणं चालू असतानाच अचानक त्याचा तो मॅनेजर मित्र आमच्या घरी आला आणि म्हणाला, हे बघ सुमित, मी उद्या एक माझ्या मुलाची बड्डे पार्टी ठेवलेली आहे, तेव्हा तू तुझ्या बायकोला घेऊन थोडा लवकर ये. माझ्या घराशेजारी एक हॉल आहे, तिथे हे सर्व नियोजन केलेले आहे, यामुळे तू वहिनीला घेऊन ये. असं बोलता बोलता तो सारखं माझ्याकडे पाह पाहत होता. त्याच्या नजरेचा भाव वेगळाच होता. मी सुंदर आणि थोडी जाड असल्याने त्याची नजर सारखी माझ्याकडे होती. सुमितच्या हे सर्व लक्षात आलं होतं, पण तो काही त्याच्या त्याच्या मॅनेजर मित्राला बोलू शकत नव्हता. शेवटी माझा नवरा सांगत होता, त्याला बाहेरचा नाद आहे, हे अगदी मला आता खरं वाटू लागलं होतं. दुसऱ्या दिवशी त्याने आम्हाला बड्डे पार्टीसाठी लवकर बोलावलं होतं. यामुळे दुसऱ्या दिवशी आम्ही तयारी केली आणि त्याच्या मुलाच्या बड्डेसाठी त्याच्या घराकडे घराकडे आलो. त्याने मला पाहिलं आणि तो लगेच म्हणाला, सुमित, बरं झालं तुम्ही दोघेही लवकर आलात कार्यक्रमासाठी. आणि हो, तुझी बायको मनीषा खूपच छान दिसते हं. आल्या आल्या त्यांनी माझी तारीफ केल्यामुळे मला बरं वाटलं होतं, पण माझा नवरा थोडा चिडला होता. त्याला मी कसं तरी सावरलं आणि आम्ही हॉलकडे निघून आलो. माझा नवरा सुमित हॉलमध्ये सजावटीचं काम पाहत होता आणि त्याचा मित्र मॅनेजर सारखं माझ्याकडे येऊन पाहायचा आणि मला वेगळाच इशारा करून जायचा. एक दोन वेळा त्यांनी त्याची आणि माझी नजरेला नजर झाली आणि मला त्यांनी बाजूला येण्यास सांगितले होते. सुमितचं लक्ष नसताना मी पटकन बाजूला गेले आणि एका भिंतीच्या आड त्याची वाट पाहू लागले.
थोड्या वेळाने तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, वहिनी, तुम्ही आज खूपच सुंदर दिसत आहात. आपला कार्यक्रम संपल्यावर तुम्ही लगेच जाऊ नका, मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. तसे मी सुमितलाही सांगितलेलं आहे. असं बोलून तो माझ्यापासून लगेच निघून गेला आणि मी पटकन येऊन हॉलमध्ये बसले. सुमितने मला पाहिले आणि तो म्हणाला, कुठे गेली होतीस? मी म्हणाले, बाथरूमला गेली होती. तू अस तो असं बोलल्यावर त्याचा मॅनेजर मित्र म्हणाला, अरे सुमित, बायकोला थोडी मोकळीक देत जा, हा कार्यक्रम मोठा आहे, इकडे तिकडे गेली तर काय झालं, आजचा दिवस थोडं सहन कर. तो मॅनेजर खूपच पैशावाला असल्यामुळे त्याने मोठा हॉलमध्ये चांगली सजावट करून त्याच्या मुलाच्या बड्डेची चांगलीच तयारी केली होती. त्याचे मित्रमंडळी, आजूबाजूला राहणारे लोक व त्याचे नातेवाईक खूपच आले होते. असं वाटायचं तो एखादा लग्नाचा कार्यक्रम आहे की काय. संध्याकाळी मोठ्या थाटामाटात बड्डे साजरा झाल्यावर त्याने जेवणाची पार्टी ठेवली होती. ज्याला जे खायचं आहे त्याच्यासाठी ते उपलब्ध करून देण्यात आलं होतं. बड्डे झाल्यावर माझ्या नवऱ्याला त्यांनी चांगल्या ब्रँडची दारू पाजली होती. यामुळे माझा नवरा सुमित चांगलाच गुंगला होता. त्याला मी कसं तरी जेवण करायला सांगितलं आणि म्हणाले, तुम्हाला गाडी चालवता येत नसेल तर आपण थोड्या वेळाने जाऊ. आमचं हे बोलणं त्याचा मॅनेजर मित्र ऐकत होता. तो मला लगेच म्हणाला, वहिनी चला, थोडी जास्त त्याला थोडी जास्त झाली आहे, त्याला थोडा वेळ तिथेच झोपू द्या. मी म्हणाले, ठीक आहे. थोड्या वेळाने सगळा हॉल रिकामा झाला होता आणि माझ्या नवऱ्यालाही चांगलीच झोप लागली होती. हे पाहून सुमितच्या मॅनेजर मित्राने मला एका रूममध्ये बोलावून घेतलं आणि म्हणाला, वहिनी, आपण आज खूप मजा करू. मी म्हणाले, अहो नको, सुमितला जाग आली तर तो पाहिल आणि मग माझं खूप अवघड होऊन जाईल. तुम्हाला तुम्हाला तसं काहीही होणार नाही, तो आता एक दोन तास उठणारच नाही. असं म्हणून त्यानं मला एका रूममध्ये आणलं. रूममध्ये उंच उंच मोठे सोफे होते. त्या सोफ्यावर मला त्यानं दणकन खाली पाडलं आणि बराच वेळ मला वेगवेगळ्या स्टाईलने तो हाणू लागला होता. आमचं हे सुरू असताना मला काळजी वाटली होती की सुमित जर अचानक आला तर. सलग एक तास त्याने माझा उपभोग घेतला आणि मला म्हणाला, वहिनी, आता मी खूप खुश झालो आहे, अधूनमधून मला असं खुश ठेवत चला. असं म्हणून तो तिथून निघून गेला आणि बाहेर येऊन सुमितला उठवू लागला. थोड्या वेळाने सुमित उठला आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, तू त्याच्याबरोबर काय करत होतीस? तो मॅनेजर मित्र म्हणाला, अरे तुझं डोकं ठिकाणावर आहे का? ती तुझ्याजवळच बसून होती, पिल्यामुळे तू कुठेही बर बरगळू नकोस. असं म्हणून त्याने वेळ हाणून नेली. शेवटी तो चांगला शुद्धीवर आल्यावर मला घेऊन घरी आला. मॅनेजर मॅनेजरने चांगलंच मला दमवल्यामुळे मी मी झोपी गेले आणि मनात विचार करू लागले, आपल्या मनात तसं काही नव्हतं, पण मॅनेजर चांगले चांगल्या बायकांना रोजच असं करतोय. खरंच त्याचा काही खरंच त्याचा तो स्टॅमिना खूप आहे. माझ्या नवऱ्यापेक्षा अगदी डबल. काही दिवसांनी तो आमच्या घरी सारखा यायचा आणि माझ्याकडे तशी मागणी करायचा. काही दिवसांनी सुमितलाही त्याने शांत केलं होतं. यामुळे घरी येऊन तो बराच वेळ माझा उपभोग घेऊन जायचा. सुमितला दारूची सवय झाल्यामुळे तो माझं भागवत नव्हता. यामुळे मी त्याच्या मॅनेजर मित्राकडून तसं काम करून घ्यायचे आणि त्यालाही खुश करायचे.